यंदा पौष पौर्णिमा आणि भोगी एकाच दिवशी आली आहे, म्हणून बायकांचा बराच संभ्रम आहे की नेमकी भोगी कशी साजरी करायची, शाकंभरी पौर्णिमेचा जो नैवेद्य आहे तो कधी दाखवायचा आणि पौर्णिमा असल्यामुळे कुठली सेवा करायची, या संदर्भातली सगळी माहिती आज आपण बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता शाकंभरी पौर्णिमा कधी लागणार आहे, तर सोमवारी म्हणजेच उद्या पहाटे 5 वाजता लागणार आहे, 5 वाजून 3 मिनिटांनी लागणार आहे आणि मंगळवारी पहाटे 3 वाजून 57 मिनिटांनी संपणार आहे. थोडक्यात काय, संपूर्ण सोमवार म्हणजे उद्याचा संपूर्ण दिवस आपली पौर्णिमा असणार आहे आणि भोगी सुद्धा असणार आहे. सत्यनारायण कधी कधी करायचं, भोगीच्या दिवशी सत्यनारायण करू शकतो का? तर हो, उद्या सत्यनारायण करायचं आहे. भोगी दिवस वाईट नाही आहे, उपभोग घेण्याचा आहे, आनंद व्यक्त करण्याचा आहे आणि याच्यातूनच आपल्या आयुष्यातले जे काही भोग असतील, वाईट भोग, त्याच्या आपल्याला समाप्ती करायची असते आणि चांगल्या गोष्टींची सुरुवात करायची असते. म्हणून सांगते, उद्या तुम्ही सत्यनारायण आवर्जून करू शकता. ज्यांना संकल्पयुक्त सत्यनारायण करायचे आहे पौष महिन्यामध्ये ते सुद्धा करू शकता. कुठलाच महिना वाईट नाही आहे. असं कुठलं सांगितलं नाही की पौष महिना वाईट आहे, माघ महिना वाईट आहे, नाही. सगळे महिने तेवढे पवित्र आहे आणि धार्मिक दृष्ट्या तेवढे महत्वाचे सुद्धा आहे. म्हणून उद्या सत्यनारायण आपल्याला करायचं आहे. त्याच्याच बरोबर उद्या डोकं धुवायचं का? भोगी हा सण उपभोग घेण्यासाठी आहे, पौर्णिमा सुद्धा आहे. स्वच्छ आंघोळ करायची आणि डोकं धुवायचं. डोकं धुण्याचा आणि भोगीचा कसलाही संबंध नाही आहे. भोगीच्या दिवशी सर्व महिलांनी छानपैकी आपल्याला आपले केस धुवायचे आहे. याचा म्हणजे हे बरेच प्रश्न विचारण्यात आले म्हणून त्याचं उत्तर आता मी तुम्हाला दिलं. तर सत्यनारायणाचं तुमचं क्लिअर झालं, भोगीचं क्लिअर झालं. आता शाकंभरी पौर्णिमा या दिवशीचं काय महत्व आहे? शाकंभरी नवरात्र उत्सव बऱ्याच घरात केले जातात, काही घरात केल्या जात नाही. प्रत्येकाचं आपापलं वेगवेगळं मत असतं. प्रत्येक जाती धर्मात, प्रत्येक गावात वेगवेगळे नियम असतात. आता तुम्हाला काय करायचं आहे, ह्या भोगीच्या कालावधीमध्ये आपल्याला शाकंभरी नवरात्रामध्ये बऱ्याच महिलांचे घरात पाठ चालू आहे. कितीतरी महिला दररोज केंद्रात जाऊन पाठ करत आहात. उद्या ज्यांना अगदी म्हणजे ज्यांना एकही पाठ करणं शक्य झालं नाही त्यांनी आवर्जून उद्या दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा. उद्याचा दिवस हा सेवा करण्यासाठी तेवढाच महत्त्वाचा गेला आहे. आपल्या आयुष्यातली भोग कमी व्हावे, त्रास कमी व्हावा, संकट कमी व्हावे, त्यासाठी आपण जेव्हा प्रार्थना करत असतो तर ती सेवेमार्फतच केली पाहिजे. म्हणून उद्या तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ अवघी तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, हरकत नाही. कालच्या व्हिडिओमध्ये पितरांची सेवा सांगितली आहे, आज दुर्गा सप्तशती पाठ तुम्ही करू शकता. आता शाकंभरी देवी ही फळांची देवी आहे, ही भाज्यांची देवी मानली गेली आहे. बऱ्याच घरात, ज्या घरात शाकंभरी नवरात्र उत्सव सुरू केला आहे, काही जणींनी घटस्थापना केली आहे, त्याची उद्या सांगता असणार आहे, तर देवीला 64 भाज्यांचा नैवेद्य दाखवला गेला जातो. आता ज्यांच्या घरात 64 भाज्या वगैरे बनवत नाही त्यांनी साधी वरण भात भाजी पोळी किंवा उद्या भोगीची मिक्स भाजी असणार आहे. आता ताई उद्या भोगीची मिक्स भाजी देवीला दाखवू शकतो का? अर्थात त्या भोगीच्या मिक्स भाजींमध्ये सुद्धा भाज्यांचा समावेश असणार आहे. भाकरी करू शकतो का? तर करू शकतो. एक थोडक्यात सांगावं असं वाटतं, आधीच्या काळी ना काकू, आत्या, आई, माई, ताई, अक्का या सगळ्यांचा खूप मोठा गोताळा होता. आज जॉईंट फॅमिली एवढ्या मोठ्या प्रमाणात फार कमी बघितल्या जाते. आजकाल सगळं कुटुंब हे वेगवेगळं झालं आहे, विभक्त झालं आहे. आधीच्या काळी सगळे एकत्र होते, जेवढ्या बायका तेवढे त्यांचे दोन दोन हात होते, म्हणून सगळ्या प्रकारचे सणवार, सगळ्या प्रकारच्या भाज्यांचा नैवेद्य दाखवला गेला जायचा. पण आजकाल तसं नाही आहे. कदाचित आवड पण नाही आणि सवड पण नाही असा एक भाग झालेला आहे. सगळ्याच महिला सगळ्या गोष्टी करतील असं नाही. आणि आपल्याला जेव्हा हे नियम लावून दिलेले आहे तर ते नियम चांगल्या गोष्टींसाठी आपल्याला लावून दिलेले असते. कुठल्याही गोष्टीचा सकारात्मक विचार करावा. कुठल्याही बंधनात अडकणं म्हणजे हा ही जी प्रथा आहे ह्या चालीरीती तुम्ही पाळावा. आजकाल धकाधकीच्या आयुष्यामध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी करू शकत नाही, पण जेवढं होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करावा. नियम, अटी, बंधनं हे आनंद आणि संस्कार जपण्यासाठी आपल्याला सांगितले असतात आणि ह्या नियमांचं थोडंसं उल्लंघन झालं तर काहीच हरकत नाही. म्हणजेच काय, जर तुम्ही 64 भाज्यांना नाहीच तुम्हाला शक्य होत तर अगदी वरण भात भाजी चपाती किंवा कुळधर्म कुळाचार केल्यावर करण्याचा सगळ्यात महत्त्वाचा भाग येतो तो पूर्णावरणाचा स्वयंपाक. बऱ्याच घरात 64 भाज्या न करता हा स्वयंपाक केला जातो. पुरण, सार, भात, भजी, कुरडई, पापड याचा नैवेद्य दाखवलं जातं. देवी आई फक्त तुमच्या भक्तीची भुकेली आहे. तुम्ही अवघी भोगीच्या भाजीचा नैवेद्य जरी देवीला दाखवला, तुमच्या कुळदेवीला दाखवला, कारण ती सुद्धा पार्वतीचं एक रूप आहे शाकंभरी देवी, तर तो सुद्धा तुम्ही दाखवला तरी सुद्धा ती गोड मानून घेईल. ज्यांना ह्या 8 दिवसामध्ये देवीची ओटी भरणं शक्य नाही झालं तर उद्या आवर्जून देवीची ओटी भरावी. खणा नारळाने भरा, तुम्ही मंदिरात जाऊन भरा. मूळ पीठ जर तुमच्या घराच्या जवळपास असेल तर तिथे जाऊन भरा, नाहीतर तुमच्या घरात भरली ती ओटी तरी चालेल. मग त्या ओटीचं काय करायचं, तुम्ही ती मंदिरात जाऊन दान करू शकता किंवा तुम्ही ती स्वतः परिधान करू शकता. या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आता ज्या 64 भाज्या आपल्याला लागणार आहे त्या कुठल्या ते आपण बघूया. तर आता बघा, त्या 64 भाज्यांमध्ये जेवढ्या मला माहिती आहे तेवढ्या तुम्हाला सांगते. मेथी आहे, पालक आहे, मेथी, पालक, शेपू, चिवई, चिला, पोकळा, भोपळा, गंगाफळ म्हणून एक येतं, हादगा, त्याच्याबरोबर शेवगा, मिरची, त्याच्याबरोबर घेवडा असतो, भेंडी असते, अशा विविध भाज्या असतात. वाल असतं, वाटाणे असतात, ज्या भोगीच्या भाजीमध्ये आपण टाकतो त्याच्यातल्या बऱ्याचपैकी भाज्या ह्या आपण 64 भाज्यांमध्ये देतो. त्याच्यामध्ये ती चवळी येते, तोंडली येते, आवळा येतो, घोळ येतो, आंबट चुका येतो, फुलकोबी असते, पत्ताकोबी असते, गिलके, दोडके ते आहे, कारले. आता काही ठिकाणी याला वेगळी नावं दिली जातात, काही ठिकाणी वेगळी नावं आहे. तर कारल्यानंतर येतं वांगे, कांदे, बटाटे, बीट, मुगाच्या शेंगा, गवारणीच्या शेंगा किंवा ज्याला गवाराच्या शेंगा असं म्हटलं गेलं आहे, टमाटे, माठाच्या शेंगा, गाजर, पडवळ किंवा तुराच्या शेंगा, डिंगरी, मुळा अशा विविध भाज्या. आता मी तुम्हाला 30-35 सांगितल्या, बाकीच्या पण भाज्या आहेत त्याच्यामध्ये कोहळासुद्धा टाकता, सुरण टाकली जाते, केळी टाकली जाते, मसूर, राजमा, रताळे, त्याच्याबरोबर ढेमसे, फणस अशा तर अशा वेगवेगळ्या भाज्या आहे ज्याचा वापर तुम्ही करू शकता. मशरूम वापरला जातो, आबरी म्हणून एक भाजी आहे, त्याच्याबरोबर भुईमुगाच्या शेंगा, कमलदंडी आहे, काकडी आहे, करडई आहे, आळू आहे, आंबाडा आहे, तांदळजा एक भाजीचा प्रकार असतो, बोर आहे, सोयाबीन आहे, केरसांगरी आहे, चाकवत आहे, सरसो आहे आणि कोथिंबीर आहे, यस, आणि लसूण पात, त्याला कांद्याची पात असं, म्हणजे लसूण पात आणि कांद्याची पात वेगळी असते, तुम्हाला माहित असेल. तर ह्या 64 भाज्यांचा नैवेद्य दाखवला गेला आहे. आता ज्यांच्याकडे ही प्रथा असेल त्यांनीही करावं, ज्यांच्याकडे आपल्यासारखं आहे त्यांनी करावं. आता सेवा महत्त्वाची आहे. ह्या दिवशी आपल्याला कुळदेवीची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं येतं ते दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करावं. अगदी केंद्रात जाऊन केलं तर अतिशय उत्तम, कारण तिकडे सामूहिक सेवा होते, नाही तर तुमच्या घरातही तुम्ही करू शकता. अवघी आता ही सेवा कोणीही करू शकता. देवीची ओटी, ताई मी प्रेग्नेंट आहे, देवीची ओटी तुम्हाला भरता नाही येणार, तेवढी तुम्हाला काळजी घ्यायची आहे, कारण तुमची ऑलरेडी ओटी भरलेली आहे म्हणून. आता दुसरं जे येतं दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण, हो तुम्ही करू शकता. प्रेग्नेंट सगळ्या महिला देवीची सेवा करू शकता, कुठलंही बंधन नाही आहे. ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य होत नाही त्यांनी आवर्जून सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं 11 वेळा पठण करावं. दुर्गा पाठाचं फळ मिळतं. याचा अर्थ असा आहे का की दुर्गा सप्तशती पाठ करायचा नाही, तो करायचाच, पण नाहीच शक्य होत, लहान बाळ आहे, कामावर जावं लागतं, तर तुम्ही असं करू शकता. नवार्णव मंत्र, तुमची कुठलीही कुळदेवी असेल तर तुम्ही आवर्जून नवार्णव मंत्राचं पठण करू शकता. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय ह्या मंत्राचा तुम्ही मंत्रजप करू शकता.
त्याच्याबरोबर आता ही कुळदेवीची सेवा झाली. आपल्याला दर पौर्णिमेला सत्यनारायण करत असतो, भगवान विष्णू माता लक्ष्मीची एकत्रित तुम्ही सेवा करू शकता. ह्या सगळ्या सेवा तुम्हाला दिवसभरात करणं शक्य असेल तर तुम्ही तेव्हा करू शकता. ज्यांना जसं जमेल त्यांनी ते करावं. ही सेवा करा, माझं काम आहे तुम्हाला सगळं सांगणं, याच्यातलं जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं तुम्ही करू शकता. आता भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या ज्या सेवा आहेत त्याच्यामध्ये येते व्यंकटेश स्तोत्रम तुम्ही 21 वेळा पठण करा, 11 वेळा करा, 5 वेळा करा, अगदी 1 वेळा केलं तरी चालेल. संस्कृतमध्ये करा, प्राकृतमध्ये करा, तुमची इच्छा. त्याच्याबरोबर तुम्हाला आपलं जे श्रीयंत्र आहे त्याच्यावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं असतं, तर कुंकुमार्चन तुम्ही करा, नाही शक्य होतं 16 वेळा श्रीसुक्तमचं पठण करावं, एक वेळा केलं तरी हरकत नाही. हे झाल्यावर विष्णू गायत्री मंत्र, ओम विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. माता लक्ष्मीचा लक्ष्मी गायत्री मंत्र, ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, कुबेर मंत्र. त्याच्याबरोबर एक माळ महाराजांची. या विविध सेवा तुम्ही करू शकता. ज्यांना विष्णू सहस्त्रनाम पठण करायची असेल त्यांनी करावं, किंवा तुम्ही घरात ऐकलं तरी चालेल. उद्याचा दिवस योगायोग इतका सुंदर आलाय की भोगीमध्ये उपभोग घेण्याचा आनंद साजरा करण्याच्या दिवसामध्ये आपल्याला सेवा करायचं भाग्य मिळतं आहे. खरंच आपण भाग्यवान आहोत. सगळ्यात महत्त्वाचं उद्याचा दिवस सेवेसाठी तेवढाच महत्त्वाचा आहे, कारण उद्या शाकंभरी देवीची नवरात्रीची समाप्ती होणार आहे. या सगळ्या सेवा आवर्जून करा. घरातल्या कुलस्त्रीने जेवढं जमेल तेवढं करण्याचा प्रयत्न करा. आता हे कुलस्त्रीनेच करायचं असं आहे का नाही, तुमची इच्छा असेल तर तुमच्या घरातले तुमचे पती करणार असेल तर अतिशय उत्तम. पिंपळ वृक्षाच्या झाडाखाली उद्या तुम्हाला दीपदान करणं शक्य असेल तर आवर्जून करावं. दीपदान शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावा, हरकत नाही. तिकडे तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्र जप करावा. उद्या तुम्हाला झाडाला स्पर्श करणं शक्य असेल तर करू शकता, तेवढं तुम्हाला आहे. प्रदक्षिणा मारावं, थोडंसं पाणी अर्पण करावं. या पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहे. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा किंवा ओरली माहिती सांगितली तरी चालेल, कारण कुळधर्म कुळाचार हा उद्याचा दिवस आहे. काही ठिकाणी देवीच्या आरत्या लावल्या जातात, तुमच्याकडे ती पद्धत असेल तर तुम्ही सुद्धा ती करावी. सगळ्यात महत्त्वाचं देवाचं नामस्मरण, देवी आईची सेवा आणि आपले कर्म, याच्या पलीकडे काहीच नाही आहे. तुम्ही कोणासाठी वाईट विचार केला, कोणाच्या फॅमिलीबद्दल जर तुम्ही काही वाईट बोललात, कोणाच्या मुलाबाळांबद्दल जर तुम्ही काही वाईट बोललात तर ते तुमच्याकडे रिटर्न येणार आहे, ते पण व्याजासकट. म्हणून देवदेव करताना, कुठल्याही देवाची उपासना सेवा अर्चा करताना तुमचं मूळ कर्म, तुमचे मूळ आचार विचार, तुमची मूळ वागणूक चांगलं असणं खूप जास्त महत्त्वाचं असतं, कारण तुमच्या कर्मानुसार तुम्हाला फळ मिळत असतं. म्हणून महाराज नेहमी म्हणायचे, माझ्या भक्तासाठी तू जर खड्डा खणला तर त्याच्यात मी तुला गाडील. तर लक्षात घ्या, म्हणून चांगले कर्म करा, कोणाबद्दलही चांगला विचार करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करेल आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबले. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.